आणि आता बातमी आहे वरळीतल्या राजकीय सामन्याची. वरळीतील कोळीवाड्यामध्ये आदित्य ठाकरे आणि rahul narvekar हे आमने सामने आल्याचं पाहायला मिळालं. तर होलिका दहन सोहळ्यामध्ये दोन्ही नेत्यांनी सहभाग घेतला होता. यावेळी राहुल नार्वेकरांना वरळीमधून महायुतीचा उमेदवार विजयी होणार असल्याचा त्यांनी विश्वास व्यक्त केला. तर तुम्हाला तिकीट तरी मिळणार का असा टोला आदित्य ठाकरेंनी राहुल नार्वेकरांना लगावला. तर सध्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण पाहतोय वरळीमधून rahul narvekar यांना लोकसभेचं तिकीट मिळणार असल्याचं बोललं जात होतं, मात्र त्यांच्याऐवजी आता त्या ठिकाणी दुसरा उमेदवार उभा राहणार असल्याचं या ठिकाणी कळतंय. आणि त्याच पार्श्वभूमीवर आदित्य ठाकरेंनी राहुल नार्वेकरांना टोला लगावला.
मी एवढंच सांगू शकतो की इकडे भारतीय जनता पार्टी महायुतीचा उमेदवार हा भरगोच्च मतांनी, बहुसंख्य मतांनी निवडून येईल.
मी त्यांना गंमत म्हणून विचारलं की तिकीट मिळते की नाही, कारण एवढी चर्चा सुरू आहे. बघा बघा, ह्याच्यात राजकारण आणू नका. मला वाटतं एक महत्त्वाची गोष्ट आहे की आज कोण पहिल्यांदा आमच्या worli कोळीवाडा तिकडे येत असेल तर आम्ही स्वागत करतो त्यांचं.